मला त्याच्या नावानं मला ओळखायला लागले. घराला आमच्या वेड पैलवानकीचं, पण आता ते वेड घराचं नव्हे तर सगळं दुनियेतलं पण संपल्यासारखं जाणवतं ह्या बैलगाडी क्षेत्रामुळे. 50 द्यायचे म्हणजे तर आपली सहज 50 मैदान होते. मग 50 मैदानात आपण काय विचार करतो, एक तरी गुलाल होईल ना, बास झाला ना आपल्याला तोच गुलाल, कशाला पाहिजे ते 50,000.
निवाडीच्या मैदानात जामच्या वजीरनं गटपास केलेला आहे, तर या बैलाबद्दल आपण जाणून घेऊयात. नमस्कार.
नमस्कार.
आज कसं काय नियोजन झालेलं?
काय नाही, काल 2 दिवस अगोदर नियोजन झालं आमचं. पुण्यातला बैल आहे रणवीर म्हणून, तर ड्रायव्हर आमचा समा शिवतरचा, तर गाडी आणतो आपल्या बैलाची. त्यामुळे त्याचा फोन आला, असा असा बैल आहे आणि मैदानाला पळूयात आपण, गाडी आपली पळेल चांगली. मग नियोजन झालं 2 दिवस आधी. आज आम्ही पळलो, आता गटपास झालाय, बसलोय.
वजीरबद्दल अजून सांगा आम्हाला की तो कुठनं घेतलेला आहे काय?
तर तसा बैल घरच्याच घरचाच आहे, घरच्या गाईचाच बैल आहे. आणि बैलाचं बैल एकच खांद पळतो, फक्त डावा खांद बैल पळतो आतनं बाहेरनं.
त्याला ट्रेनिंग वगैरे कशी काय दिली लहान असताना?
ट्रेनिंग म्हणजे काय, छकडीला चालवणं, पवनी, तुमच्या रेसल असतात, म्हणजे काय फेर असतात, फेर टाकलं चांगल्या चांगल्या बैलांच्यात, त्याचा आत्ता चांगला परिणाम आहे.
आणि आदतला म्हणजे कुठलं मैदान झालेलं आहे पहिलं?
आदतला तसा का जास्त करून काढलाच नाही लय लय करून बाहेर, बैल दुसरा चौशातच गेला पळायला.
मग
आता बैल चौसा आहे आपला.
पहिलं मैदान कसं झालेलं, म्हणजे पहिलं मैदान कुठलं आहे त्याचं काय?
पहिलं झालं पारगावला खंडाळ्यात, तिथं खंडाळाचा आमदार म्हणून बैल होता, त्या बैलाबरोबर आम्ही 3 गट 3 फेरे पळून 1 नंबर केला होता पारगावमध्ये.
ते म्हणजे ह्याचं वजीरचं पहिलं मैदान.
ते वजीरचं पहिलं मैदान 1 नंबर केला होता बैलानं.
आणि त्यानंतर मग कुठलं कुठली मैदान झाले?
तिथून पुढं त्यानंतर गिरवीला गेलो होतो, तिथं पण बैल फायनल राहिला.
सोना ड्रायव्हर चिंदोलीचा
सोन्या ड्रायव्हर चिंदवरीचा बैल आहे, त्यांचा बैल होता, त्याच्यावर राहिलो फायनलला तिथं.
आणि मग त्यानंतर मग त्याचा प्रवास.
त्यानंतर मग बिनजोड आपलं फेर वगैरे चालू होतं. आणि त्यानंतर आत्ता एक 3-4 महिन्या पाठीमागं वाठारचं महाराष्ट्र केसरी मैदान झालं, त्या मैदानात बैल राहिला, महाराष्ट्र केसरी झाला. बैलाला तेव्हा महाराष्ट्र केसरी शिंगऱ्या मालगावचा, त्या बैलाबरोबर पळलो आम्ही, तिथं महाराष्ट्र केसरी झाला. तिथून पुढे सलग जवळजवळ 7-8 मैदान बैल फायनलला राहिलाय.
करंट बिरंट ते कोकण बिकण.
कोकण हिंद केसरी झालाय, म्हणजे काय सांगाल त्याच्याबद्दल?
कोकण हिंदी केसरी झाला तो म्हणजे आमच्या ड्रायव्हरचा बैल, समा ड्रायव्हर शिवतरचा, त्याचा करंट म्हणून बैल आहे, त्या बैलाबरोबर आम्ही पळलो तिथं आणि 1 नंबर केला तिथं आणि कोकण हिंदी केसरीचा मान पटकावला.
मग तेव्हा काय वाटलेलं की नियोजन म्हणजे हे झालं तेव्हा?
नियोजन म्हणजे कसं अचानक नियोजन झालं ते पण सामाला फोन आला होता तिकडून, तुम्ही या इकडं पळायला म्हणून, आणि तिथून गेलो आम्ही.
पळायला तिकडं. आम्हाला वाटलं पण नव्हतं एक नंबर करल गाडी, पण दोन्ही बैलांनी चांगली साथ दिली. समान अतिशय सुंदर गाडी आणली, एक नंबर केला आम्ही तिथं.
एवढ्या म्हणजे अंतर आपलं जास्त आहे, म्हणजे अंतर जास्त असून पण नंबर करणं म्हणजे काय असतंय सांगा.
नाही, तीच विशेष वाटलं आम्हाला. चांगला पल्ला होता कोकण हिंद केसरीला, पण तिथे एक नंबर केला गाडीनं.
सुट्टीला कसा आहे म्हणजे आपला वजीर?
काय नाही, एकदम शांत, काय नाही सुट्टीला एकदम एक शांत उभं राहतो, शहाणा बैल एकदम, काय अडचण नाही बैलाची.
अजून आपल्या वजीर बद्दल सांगा, बाकी तुमची काय आठवण एखादी काय?
आठवण इथलं मैदान म्हणजे आमचं तीच कोकण हिंद केसरी झालेला, एक नंबर केला होता. आणि त्याच्या अगोदर कोकण हिंद केसरीलाच आम्ही कनेराचा चॉकलेट म्हणून बैल आहे, पुसेगावात हिंद केसरी झालेला, त्याच्याबरोबर आम्ही तिथं पळलो आणि तेव्हा 4 नंबर केला तिथं. त्याच्यानंतर करण बरोबर पळालो तेव्हा 1 नंबर केला तिथं. त्या आठवणीतलं आमच्या मैदान काय एवढंच, बैल शांत आहे एकदम.
कुठल्या कुठल्या म्हणजे बैलांवर पळलाय तो?
बैल तसा झाला बघा, तुम्हाला सांगतो, कोकणात पळलो चॉकलेट बरोबर, करण बरोबर. आता आज रणवीर म्हणून आहे पुण्यातला बैल, तोही सुंदर असा बैल पळला आज, गाडीनं गट काढला आज. अशी बरीच बैल झाली त्यांच्यावर पळलोय आम्ही, चांगली चांगली.
नाना काय सांगाल वजीर बद्दल?
काय आता काय सांगेल तेवढं कमीच आहे. त्यांना माझं नाव अगदी अल्पावधीत 1.5च वर्षात कुठं नेऊन ठेवलंय आज मलाच सांगता येत नाही की मला कोण ओळखतं आणि कोण ओळखत नाही असं. ते इतकं जबरदस्त मला त्याच्या नावानं मला ओळखायला लागले.
आणि आपल्या वजीरमुळं तुम्हाला ओळख काय लागले तर
हा,
वजीरची एखादी लहानपणाची अशी आठवण आहे का तुमच्या डोळ्यात देखत तो तयार झालेला आहे?
असं काय नाही, रेग्युलर सारखंच आहे ते. आणि फक्त एकच की एकदम शांत, कोणालाही मारणे नाही, कोणालाही नाही, कसलंच मारणे नाही, काय नाही, त्रास हा बिलकुल त्याचा कसलाच नाही आहे. बघून त्याच्याकडं असं वाटतच नाही की बाबा हा पळणारा बैल आहे म्हणून. पण फक्त एकदा माघारी वळला मग कळतं काय आहे ते.
त्याची जडणघडण कशी काय झाली म्हणजे आता एवढे, म्हणजे तुम्ही त्याला कसं काय हे केलेलं आहे?
काय रेग्युलरच हे आपले सगळे मित्र असतात कायम बरोबर. मग कुठं फेरायला, फेऱ्यापेक्षा जास्त शक्यतो मैदानावरच भर आहे. आपली स्वतःची गाडी असल्यामुळं मैदान खेळायला बरं वाटतं, ते फेरायला जायचं, खर्च करायचा, त्याच्यापेक्षा चला मैदानच खेळूया, मैदानावर जास्त भर. आजपर्यंत त्यानं म्हणजे नंबर व्हायच्या अगोदर 17 गट पास आहेत लगातार, ते पण. आणि ओपनमध्ये मोठे मोठे बैल आहेत, कोणाची नावं काय त्या आपला पण त्या लेवलला येऊ शकतो, नावं घेण्याची काही गरज नाही. पण ओपनमध्ये पळून त्यावेळेला आदत आणि दुसरा असताना 17 गट पास झाले आणि नंतर मग सुरुवात झाली गुलालाला.
पहिल्या गुलाला काय वाटलं म्हणजे पहिला एकदम गुलाल झाला तेव्हा?
नाही, अविस्मरणीय क्षण येतो अगदी. नाद बरेच, दुसरा होता, कडेने गाडी लागली होती, दोन्ही दुशे होते, आमदार पारगाव खंडाळाचा आणि वजीर दोन्ही दुशेच होते. कडेनं गाडी लागलेली, क्लास गट क्लास मारला होता गट, सेमी सॉरी, एकदम टॉप म्हणजे सेमी मारला होता.
आणि मग त्यानंतरचा प्रवास आपला वजीरचा?
मग नंतर कंटिन्यू त्यांना थोडासा वेळ गेला मध्यंतरीच्या पिरियडमध्ये, कारण की नावात यायला म्हणण्यापेक्षा आपण तशी सर्वसामान्य माणसं पडतो.
पैरे वगैरे
मोठ्या पायऱ्यात जायला वजीर आज म्हणजे खात्रीशीर माझा आहे म्हणून सांगतो, अशातला भाग नाही, खात्रीशीर सांगतो, आज टॉपच्या पायऱ्यात असता कायम. फक्त आपली तेवढी ओळख म्हणा किंवा पैसे म्हणा किंवा आपल्याला कोण जवळ घेणे न घेणे, हे ठराविक लोकांचं ती लॉबी म्हणतो ना, त्याच्यातच वरचे नंबर राहिले. हे खालच्यांना वर येऊन देत नाहीत किंवा येत नाहीत, आपल्याबरोबर पैरे होत नाहीत. मग 50 अन 60 अन 40 अन 30 अन कुठून द्यायचे? त्याच्यात आपली 20 मैदानं 50 मैदानं होती. 50 द्यायचे म्हटलं तर आपली सहज 50 मैदानं होते. मग 50 मैदानात आपण काय विचार करतो, एक तरी गुलाल होईल ना, बाद झाला ना आपल्याला तोच गुलाल, कशाला पाहिजे ते 50,000 घालून मोठा बैल घालायचे.
कुठले कुठले म्हणजे हे जे बरोबर पळायची इच्छा आहे?
असं काही नाही, जो आपल्याबरोबर पळायला तयार होतील त्यांच्याबरोबर कोणाबरोबरही पळायची तयारी आपली.
म्हणजे मोठ्यातले म्हणजे असे नावारूपातले
असं काही नाही, असं काही नाही. नाही हा चांगला तो वाईट, शेवटी म्हणजे मी शेतकरी आहे.
सांगा की म्हणजे नाही नाही, पण
आज माझ्या दावणीला माझे स्वतःचे दोन आहेत, आणखी घरी छोटे बच्चे, त्यामुळे मी नावं नाही कोणाला ठेवू शकणार की म्हणजे त्याच्याच बरोबर पळायचं आणि ह्याच्याबरोबर नाही. कोणीही चालतोय, फक्त पळायला पाहिजे बस, बाकी एवढीच अपेक्षा आहे.
आपला कुठल्या खांदी पळतोय?
फक्त डावी, फक्त डावीनं, आतून बाहेरून.
डावीनं.
प्रयत्न केला एक दोन वेळा, पण थोडंसं विचित्र वेगळं वाटलं पळणं, म्हणून मग नाही म्हणलं डावी तर डावीच आपलं.
नाना काय सांगाल, म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे डावीनं पळणारे बैल कमी आहेत.
पहिली होती, पहिली होती.
हा.
आता प्रत्येकाला जसं हे समजायला लागलं की डावीनं पळणारी बैल कमी, डावीनं कमी मीन्स होतं काय, ड्रायव्हर लोकांना डावा हात जास्त चालत नाही म्हणून फक्त ती कमी, एवढाच फक्त फरक आहे. आपला काय पळतोय म्हणून आम्ही फक्त डावीनं पळवलं, आपल्याला डावीनं करायचं म्हणून नाही. घरच्या चॉकलेटला आता फक्त आणि फक्त उजवीनच करायचं आहे, हेच डोक्यात आहे. हा म्हणजे कालांतरानं घरची गाडी पळेल, झालंच आता. हा काय हा सायदा ते होईल तो नेमका बरोबर भरात येईल.
कधीपासनं नाद आहे तुमचा हा?
नाद तसा हा माझ्या वडिलांच्यापासून, म्हणजे आम्ही एकत्र कुटुंब होतो त्यावेळेपासून नाद आहे. म्हणजे 84
म्हणजे तेव्हापासनं कुठली कुठली बैल झालेली आपल्याकडे?
सोबक म्हणून घरचाच बैल होता. तो घरचा बैल माझे वडील 23 दिवस घेऊन कराड भागात फिरत होते. त्या काळी काय टेम्पो विम्पो असं काही नव्हतं. मदन पाटील लिमचे, त्यांचा बैलाचं नाव काय मला नाही आठवत, पण त्यांचा बैल आणि आपला सोबाक म्हणून जबरदस्त वेळ सगळ्या घरच्यांना. घरचा जर्शीसुद्धा पळत होता. रूपचंद शेठ शिंदे म्हणून जामचे प्रसिद्ध त्यावेळेला होते पैलवान.
आणि मग तुम्ही म्हणजे पहिल्या कधी जायचा, म्हणजे किती वय असेल तुमचं काय?
नाही, मला आठवतंय मी 12वीची एक नाही FYला होतो. सातारा किनीला फायनल राहिलं होतं, बाकी राहिलं होतं. आम्ही साताऱ्यावरून कॉलेजवरून सगळे मित्र रूम पार्टनर सातारोडपर्यंत गेलो आणि सातारोडमध्ये गेल्यानंतर तिथून आम्हाला किनई माहीत नाही, तिथंच उतरलो गाडीतून आणि तिथून चालत किनईला गेलो होतो बघायला शर्यती. पण आम्ही तिथं पोचायला आणि आमच्या सौभाग्यानं 2 नंबर केला होता.
मग आता सगळ्या मित्रांच्या ह्याच्यात हे झालं तुमचं काय सांग, मित्र वगैरे काय तेव्हा काय म्हणलेले काय?
हा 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 काय नाही, सगळे गाववालेच, म्हणजे रूम पार्टनर पण आणि मित्र पण, म्हणजे हे जबरदस्त राव वेळ आहे. त्यावेळेला अर्थात खूप कमी शौक होता लोकांना. आता म्हणजे मुलं तुडुंब शौक झाला हा, तुडुंब. घराला आमच्या वेळ पैलवानकीचं, पण आता ते वेळ घराचं नव्हे तर सगळं दुनियेतलं पण संपल्यासारखं जाणवतं ह्या बैलगाडी क्षेत्रामुळं.
घरात माणसं कमी बैल लय झाले का?
हां. <laughs>
त्यानंतर आता तुमचं म्हणजे नंतर प्रवास कसा झाला मग त्या मैदानानंतर, किनईच्या नंतर?
किनई नंतर <clears throat> तिथून नंतर मग परत मला घरच्यांनी सरळ सक्त ताकीद दिली, शाळा एके शाळा. त्यामुळे मी परत काय कुठं मैदानाकडे नाही गेलो. आणि नंतर मग विभक्त झाले. मग बैल परत घरची मला म्हणजे आवड असती, मी कर्नाटकवरून बैल आणायचो. फक्त अर्धा त्यावेळेला पळवणे हा विषय नव्हता, कारण की वडील एकटे करायचे, माझं कॉलेज चालू, त्यामुळे फक्त बैल आणणे, शोभिवंत बैल आणायची, पाळायची, देऊन टाकायची परत. मग ते आता हा नशिबाने इतका भारी लाभला, काळ पण बदलत गेला आणि बैलगाडीचा नाद परत एकदा लागला. मुलगा हे झालाय एरोस्पेस इंजिनियर, त्यामुळे परत एकदा सवय ही लागली.
पहिला नाद आणि आत्ताचा नाद काय सांगाल, म्हणजे काय फरक जाणं
नाही, पहिला नाद खूप म्हणजे हे होता, असा स्वस्तातला होता, असा महागाईतला नव्हता. आत्ताचा नाद खूप महाग आहे, गरिबांचं काम नाही राहिलं. रोज पैरे बदलणे. पहिला सांगतोय काय 23 दिवस लोकांची मनं त्यावेळेला आणि समजूतदार होती लोक.
न फुटण्याचं कारण?
हे असा हा मीडिया नव्हता. या मीडियानं चांगलेही झाले आणि वाईटही झाले. वाईट काय झालंय तर त्याचा कमी पडला, आज आपल्याला तोंड काढलं, त्याला थोडंसं खाली जमलं नाही, त्याची उडीच कमी झाली. हे आत्ताचे टॉन्टिंग प्रकार जास्त व्हायला लागले. त्यावेळी तसलं काहीच नव्हतं ना, व्हिडिओच नाही आहे तर काय ड्रायव्हरनं जे सांगितलं चांगले पडले, चांगली पडली, संपला विषय. त्यामुळं मन दुखणे हा विषय नव्हता. आत्ता मिनटाला मन दुखते, पळून आला तरी सांगता येत नाही की परत सेमीला पळेल की नाही, कारणसुद्धा सांगू शकतेत काही. इतका आत्ता विचित्र प्रकार चालू आहे. नाही काय आता वजीर नाव कमवून देतोय, खूप समाधानी आहे. बस मित्रांचं सगळ्यांचं सहकार्य.